अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, काल 6 मार्च 2024 म्हणजेच काल बुधवार होता आणि काल स्मार्त एकादशी होती, जिला विजया एकादशी पण म्हणतात. आणि आज परत भागवत एकादशी पण आहे. आज गुरुवार आहे, आज भागवत एकादशी पण आलेली आहे. तर खूप लोकांचा गोंधळ उडाला असेल की बा आपल्याला दोन एकादशी दाखवत आहेत कॅलेंडरमध्ये, तर कुठल्या एकादशीचं व्रत आपण करायला पाहिजे, कुठल्या एकादशीचा आपण उपवास करायला पाहिजे. जे कोणी पंधरवडा एकादशीचा उपवास करतात त्यांनी आज भागवत एकादशीचं व्रत करायचं आहे, कारण की आपण वारकरी वैष्णव संप्रदायातले आपण लोक आहोत, त्याच्यामुळे आपल्याला भागवत एकादशीचंच व्रत करायचं आहे, उपवास धरायचा आहे. आणि स्मार्त एकादशीचं जे व्रत आहे ते शिव उपासक स्मार्त संप्रदायातले लोकच हे उपवास करत असतात. त्याच्यामुळे जे कोणी 15 दिवसाची जी एकादशी येते आणि तिचा उपवास करतात त्यांनी आज भागवत एकादशीचा उपवास धरायचा आहे. आता दुसरा गोंधळ उडाला असेल की आता आज भागवत एकादशी आहे आणि आज तुम्ही उपवास पण करणार आहात, पण दुसऱ्या दिवशी आपल्याला एकादशीचं पारणं करायचं असतं. पण उद्या 8 मार्च 2024 उद्या महाशिवरात्र आलेली आहे, त्यातल्या त्यात प्रदोष व्रत पण उद्या आलेला आहे. तर आपल्याला खूप मोठा प्रश्न पडला असेल की आता एकादशीचं आपल्याला पारणं उद्या कसं करता येईल आणि आपला महाशिवरात्रीचा उपवास पण धरायचा आहे, तो पण सुरू ठेवायचा आहे. तर ह्या गोष्टी कशा आपल्याला ताळमेळ याचा घालता येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. खूप लोकांचं याच्यामुळे तुम्हाला जो काही प्रश्न पडला त्याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून भेटणार आहे. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आज भागवत एकादशी आहे आणि आज खूप लोकांचा पंधरवाडी एकादशीचा उपवास पण असेल. आता उद्या पारणं करायचं आहे आपल्याला, तर उद्या आपल्याला पारणं एकादशीचं पारणं करून आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास पण चालू ठेवायचा आहे. तो कसा करायचा तो लगेच सांगायला सुरुवात करते. तर उद्या आपल्याला सकाळी लवकर शुचिर्भूत व्हायचं आहे, महाशिवरात्र आहे, लवकर उठणार असालच तर उद्या आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे आणि महादेवांची कुठलीही महाशिवरात्रीनिमित्त पूजा अर्चा काही अभिषेक करायच्या अगोदर तुम्हाला एकादशीचं पारणं करून घ्यायचं आहे. तर ते पारणं कसं करायचं आहे, तर उद्या तुमच्या देवघरामध्ये जर समजा श्रीरामांची मूर्ती असेल, विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती असेल, त्यातल्या त्यात जर नसेलच तर बाळकृष्णाची मूर्ती तर सगळ्यांच्या देवघरात असतेच. तर उद्या आपल्याला त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, तो पण शुद्ध पाण्याचा अभिषेक करायचा आहे आपल्याला. आणि त्या पाण्याच्या अभिषेकामध्ये अक्षतांचा म्हणजे तांदूळचा वापर करायचा नाही आहे. आणि आपल्याला ते जे तीर्थ तयार होईल अभिषेकाचं तीर्थ, ते तीर्थ आपल्याला घ्यायचं आहे प्रसाद म्हणून. आणि ते झालं तुमचं पारणं, हे तुमचं पारणं होऊन झालं. आणि हे पारणं झाल्यानंतर याच्यानंतर तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास पण तुम्ही सुरू ठेवू शकणार आहात. अतिशय सोपी पद्धत आहे आणि फक्त याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या दुसऱ्या गोष्टींचा उपयोग करू नका अभिषेकामध्ये, जेणेकरून तुमचा उपवास सुटेल आणि तुम्हाला महाशिवरात्रीचा उपवास पण धरता येणार नाही. अशी गोष्ट कुठलीही अभिषेकामध्ये वापरू नका. फक्त शुद्ध पाण्याचाच वापर करायचा आहे, तांदूळ सुद्धा नाही. अशा प्रकारे तुम्ही ते तीर्थ घ्यायचं आहे, प्राशन करायचं आहे आणि अशा प्रकारे तुमचा एकादशीचं पारणं होऊन जाईल आणि महाशिवरात्रीचा उपवास पण चालू राहील. आता उद्या महाशिवरात्र पण आलेली आहे, महाशिवरात्र पण आहे, त्यातल्या त्यात प्रदोष व्रत सुद्धा आलेलं आहे. आता खूप लोकांना हाही प्रश्न पडला असेल की प्रदोष व्रत आणि महाशिवरात्र हे एका दिवशी व्रत करायचं का, प्रदोष व्रताचा पण उपवास धरायचा की नाही. तर हो, तुम्ही म्हणजे एकाच दिवशी म्हणजे उद्या महाशिवरात्र आणि प्रदोष व्रत हे एकाच दिवशी तुम्ही करू शकता. आणि कारण की महाशिवरात्र आणि प्रदोष व्रत हे एकाच देवतेचे व्रत आहेत, म्हणजेच महादेवांचे व्रत आहेत, त्याच्यामुळे उद्याचा उपवास जो असेल तो मी एकत्र जरी केला तरीही चालेल. त्याला काही असं नाही की बाबा उद्या फक्त उपवास धरायचा आणि प्रदोष व्रत करायचं नाही, असं काही नाही आहे. तुम्ही दोन्ही व्रत एका दिवशी उद्या करू शकता. त्यामुळे उद्या कुठलाही आणि उद्याचं महाशिवरात्रीचं आणि प्रदोष व्रताचं पारणं जे आहे ते तुम्हाला शनिवारी सकाळी करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्याला एकादशीचं जे काही पारणं आहे ते कधी करायचं आहे आणि पारणं करून सुद्धा महाशिवरात्रीचा उपवास कसा चालू राहील आपला, हे पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेलच. त्यातल्या त्यात प्रदोष व्रत आणि महाशिवरात्री व्रत हे एका दिवशी तुम्ही करू शकता. कुठलाही मनामध्ये संभ्रम न ठेवता उपवास आपला चालू ठेवायचा आहे आणि उद्याचं पारणं जे आहे ते शनिवारी सकाळी करायचं आहे. तर अशा प्रकारे छोटीशी माहिती होती आणि ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटली असेलच. तर अशा प्रकारे माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.